मग संत म्हणतात, देवा आम्हाला लई नको आहे, आम्हाला इतकंच दे, आणि तू आम्हाला इतकं देत असशील तरच सुखानं जन्माला घाल, अन्यथा जन्माला आम्हाला घालू नको.
जय श्री
तू द्यायला तयार असशील तर आम्ही सुखानं जन्माला यायला तयार आहोत. आम्हाला तुझ्याकडं काही जास्त मागायचं नाहीये, आमचं मागणं तुला इतकंच आहे. देवालाही प्रश्न पडला, आता इतुक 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 म्हणजे द्यावं किती, लई द्यावं का कमी द्यावं? देवाला सुद्धा प्रश्न पडला.
जय श्री राम.
शिवदास माऊलीनं जे भगवंताला मागणं मागितलं, भगवंत सुद्धा कोड्यात म्हणू लागला, शिवदासा अरे तुला काय मागायचंय सरळ माग, असं कोड्यात घालून मागू नको, कारण तू जो शब्द टाकलेला आहेस त्या शब्दाचा अर्थ मलाही कळत नाहीये. तुला नेमकं द्यावं किती हे आज मलाही कळत नाहीये. शिवदासा तुला काय मागायचंय सरळ सरळ माग, असं कोड्यात घालून मागू नको. शिवदास माऊलीनं हे शब्द ऐकल्यावर शिवदास माऊली देवाला म्हणतात, देवा तुला मागूच का, तुला सरळ मागूच का, अरे मला दे म्हणजे नेमकं काय दे. त्यावेळेला शिवदास माऊलीनं पहिली मागणी अभंगाच्या दुसऱ्या चरणात अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये संत श्रेष्ठ शिवदास माऊलीनं भगवंताला पहिली मागणी केली. देवा तुला मागायचंय का? देवा आम्हाला दे, आमची पहिली मागणी आहे तुझा विसर नसावा. देवा आमची पहिली मागणी तुझ्याकडे आहे, आम्हाला एवढंच दे, फक्त आम्हाला तुझा विसर होऊ देऊ नको माय. आता तुम्हाला सुद्धा त्या देवाला हेच मागायचा, देवा गेल्या सात दिवसात अखंडपणानं माझ्या मुखातून तुझं स्मरण घडलंय देवा, उद्या प्रसाद आहे, प्रसाद घेतल्याच्या नंतर पुन्हा तुझं विस्मरण होऊ देऊ नको. आम्हाला हेच मागायचं आहे महाराज. शिवदास माऊलीनं हेच मागितलं, देवा आम्हाला दुसरं तिसरं काही नको आहे, आम्हाला एकच दे, आम्हाला तुझा विसर कधी होऊ देऊ नको, तुझा विसर नसावा. देवा आम्हाला तुझा विसर नसावा. आणि खरंच सांगतो, माणसानं माणसाच्या जीवनात सगळं विसरावं, सगळं विसरावं, फक्त त्याला विसरू नये महाराज. सगळं विसरलं तरी चालेल माय, सगळं विसरा, काय नाही आठवून काही फायदा नाही, सगळं विसरा, विसरला तरी चालेल, फक्त एक विसरू नका, त्याचं नाव कधी विसरू नका महाराज. हेच सत्य आहे, हे लक्षात ठेवा. त्याला विसरता कामा नये महाराज. माय त्याचं जर विस्मरण झालं सगळ्यात मोठं संकट येतंय बघा. हे मी म्हणत नाही, एकदा प्रभू श्रीरामचंद्रानं हनुमंताला विचारलं, एकदा प्रभू श्रीरामचंद्रानं हनुमंताला विचारलं, हनुमंता मला एका प्रश्नाचं उत्तर दे.
उत्तर दे म्हणल्या म्हणल्या हनुमंतानं प्रभू रामचंद्राच्या चरणावर साष्टांग लोटांगण घातलं आणि सांगितलं, प्रभू बोला, आपला काय प्रश्न आहे? एवढं म्हणल्याबरोबर रामचंद्रानं सांगितलं, हनुमंता माझा एवढाच प्रश्न आहे, संपत्ती कशाला म्हणावं आणि विपत्ती कशाला म्हणावं? प्रश्न टाकल्याबरोबर आता तो हनुमंतराय महाराज बुद्धिमताम वरिष्ठा, विचारल्याबरोबर उत्तर दिलं, प्रभू तुमच्या नावाचं स्मरण होणं ही सर्वात मोठी संपत्ती आहे आणि तुमचं विस्मरण होणं ही सर्वात मोठी आपत्ती आहे. हे सर्वात मोठं संकट आहे आणि सर्वात मोठी संपत्ती काय असेल तर जीवनात कमवलेलं भगवंताचं नाव हीच सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे. आणि माय ही संपत्ती चोरही नेऊ शकत नाही आणि संपत्ती तर सोडूनही जाता येत नाही. सोबत येणारी संपत्ती काय असेल तर एवढीच आहे, एवढीच आहे. ती संपत्ती कोणती असेल तर भगवंताच्या नामस्मरणाची कमवलेली संपत्ती हीच आमच्या सोबत येणारी आहे. म्हणून माणसानं सगळं विसरावं, एवढंच विसरू नये. आणि एक लक्षात ठेवा, आज माणसाचं असं झालंय, आम्ही सगळं आठवण ठेवतो पण ज्याला ठेवायचं आहे त्यालाच ठेवत नाही, म्हणून इथं गणित बिघडले. ज्याचं स्मरण आम्हाला करायला पाहिजे आम्ही त्याचंच स्मरण करत नाही आणि ज्याचं विस्मरण आमच्याकडून व्हायला पाहिजे नेहमी आमच्याकडून त्याचं स्मरण होऊ लागलंय. इथं जीवनाचं गणित बिघडलंय. पण संत म्हणतात, लोक हो, एकदा जर तुम्हाला त्याच्या नावाचा जर विसर पडला तर विसर पडल्यावर का
नाना कष्ट रूप
प्रमाण दिलं संतांनी, बाबा त्याचा विसर पडल्यावर काय आहे? विसर पडला म्हणून या ताप, नाना कष्ट रूप येऊनी त्या हो. विसर पडल्यावर काय आहे? नाना प्रकारच्या कष्टदायक रूपामध्ये आम्हाला जन्माला यावं लागतंय, मरावं लागतंय.